नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. गोरगरिबांच्या मोटारसायकली व शेतकऱ्यांच्या शेती पाण्याच्या मोटारी व कऱ्हा नदीवरील लोखंडी ढापे चोरणारी टोळी जेजुरी पोलिसांनी गजाआड केली. जेजुरी पोलीस स्टेशनने गोपनीय माहितीद्वारे सासवड व जेजुरी हद्दीतील शेतकऱ्यांच्या पाण्याच्या मोटारी तसेच गोरगरिबांच्या मोटारसायकली चोरणारी टोळी गजाआड केली. जेजुरी पोलिसांनी शेतकऱ्यांचा चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करून सदर गुन्हा उघडकीस केला आहे. तसेच पुढील आणखी तपासही पोलीस करीत आहेत.
ला एकूण आठ चोरीच्या घटना आमच्याकडे नोंद झालेल्या होत्या. त्या अनुषंगाने जेजुरी पोलीस स्टेशन यांनी या तपासामध्ये तपासी अधिकारी पोलीस सब इन्स्पेक्टर झेंडे व त्यांचे साथीदार बनसोडे, मुजावर, पवार, बापकर हे तपास करत असताना या गुन्ह्यातील एक आरोपी, प्रमुख आरोपी विनायक बापू खोमणे यास ताब्यात घेऊन अधिक विचारपूस केली असता यामध्ये एकूण सात ते आठ आरोपी सामील असून त्यापैकी प्रज्वल काहूर व गणेश मदने आणि विनायक खोमणे अशा तीन आरोपितांना पोलीस स्टेशनने ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून तपास करून अद्यापपर्यंत या एकूण आठ गुन्ह्यात तसेच जेजुरीच्या बाजूला सासवड पोलीस स्टेशनकडील व लोणंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असे एकूण चार गुन्हे दुसरे सुद्धा यामध्ये उघड केलेले आहेत, ज्यातील एकूण मुद्देमाल सहा मोटरसायकल जप्त केलेले आहेत. एकूण दहा इलेक्ट्रिक मोटार जे आहेत, पंप ज्याला म्हणतो आपण, ते एकूण दहा जप्त केलेले आहेत, रिकव्हर केलेले आहेत. आणि नीरा करा नदीवरील जवळा अर्जुन गावातील जे पाणी अडवण्यासाठी लोखंडी तेरा ढापे जे चोरीला गेले होते ते सुद्धा यांच्याकडून जप्त करण्यात आलेले आहेत, ताब्यात घेण्यात आलेले आहेत. सदरची कारवाईमध्ये या पोलीस स्टेशनचे in-charge Deepak Waghchaure, P S I Mahesh Patil, P S I Pujari, sub inspector Zende, हवालदार बनसोडे, कदम, बापकर, ढमाळ, मुजावर, पवार, प्रशांत पवार आणि प्रसाद कोळेकर या पथकाने मिळून ही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या चोरी गेलेले इलेक्ट्रिक मोटार, मोटरसायकल आणि ढापे असा सगळा मुद्देमाल ऐवज जप्त केलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच या परिसरामध्ये जनमानसामध्ये पोलीस दलाची प्रतिमा उंचावलेली आहे.